रेशन धान्य दुकानदारांना दुप्पट कमिशन वाढ द्यावी, अत्याधुनिक ई पास मशीन द्यावं, यासह अन्य 12 मागण्यांसाठी संपूर्ण देशातील रेशन धान्य दुकानदार 1 जानेवारीपासून बेमुदत संपावर जात आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि रॉकेल परवानाधारक महासंघाचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. या आंदोलनाचा एक भाग म्हणून 16 जानेवारी रोजी संसद भवनावर रेशन धान्य दुकानदारांचा मोर्चाही काढण्यात येणार आहे, असं मोरे यांनी स्पष्ट केलं.
सर्वसामान्य गरीब कुटुंबांना स्वस्त दरात धान्य उपलब्ध व्हावं यासाठी देशात 5 लाखापेक्षा अधिक रेशन धान्य दुकानं कार्यरत आहेत. त्याचं नेतृत्व All India Fair Price Shop Dealers ही संघटना राष्ट्रीय पातळीवर करते. या संघटनेच्या वतीनं रेशन धान्य दुकानदारांचा देशव्यापी बेमुदत संप 1 जानेवारीपासून पुकारण्यात आलाय. रेशन दुकानदारांचं कमिशन 150 रुपयेवरून 300 रुपये करावं, आनंदाचा शिधामध्ये सोयाबीन किंवा सूर्यफूल तेल द्यावं, भारत ब्रँडच्या नावाखाली विकल्या जाणाऱ्या जीवनावश्यक वस्तू रेशन धान्य दुकानात उपलब्ध करून द्याव्यात, यासह अन्य 12 मागण्यांसाठी हा बेमुदत संप असल्याची माहिती कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि रवींद्र मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
संप करण्याची आमची इच्छा नाही, पण सरकारनं आमच्यावर संप लादलेला आहे. सरकारनं सकारात्मक चर्चा आमच्यावर करण्याची गरज आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत ते गेले वर्षभर केंद्र सरकार, राज्य सरकारची आमची सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा नाकारतेपणाची भूमिका घेत असल्यामुळे आम्हाला संपात उतरावं लागत आहे. आम्हाला संप करायची इच्छा नाही, नागरिकांना वेठीस धरायची इच्छा नाही, पण सरकार आम्हाला वेठीस धरत आहे म्हणून आम्हाला संप करावा लागतोय. 1 तारखेला देशव्यापी संप आहे.
या संपात राज्यातील 50,000 दुकानदार सहभागी होणार आहेत असं यावेळी सांगण्यात आलं. त्याचबरोबर 16 जानेवारी रोजी नवी दिल्लीतील रामलीला मैदान ते संसद भवन या मार्गावर मोर्चा काढला जाणार आहे. मागण्या मान्य होईपर्यंत रेशन धान्य दुकान बंद आंदोलन सुरूच राहील असा इशाराही चंद्रकांत यादव, रवींद्र मोरे यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला सुरेश पाटील, तानाजी चव्हाण, सुनील दावणे, DN Patil, Rajesh Ambuskar यांच्यासह रेशन धान्य दुकानदार उपस्थित होते.